नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 13 सप्टेंबर 2024. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 62 क्विंटल, कमीत कमी 2056, सरसंद्र 2142, जास्तीत जास्त दर 2231 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 5 क्विंटल, कमीत कमी 7100, सरसंद्र 7200, जास्तीत जास्त दर 7300 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 405 क्विंटल, कमीत कमी 6600, सरसंद्र 6859, जास्तीत जास्त दर 6952 रुपये क्विंटल. शेतमाल मूग आवक 2187 क्विंटल, कमीत कमी 6554, सरसंद्र 7474, जास्तीत जास्त दर 7946 रुपये क्विंटल. मूग जाते चमकी आवक 54 क्विंटल, कमीत कमी 6890, सरसंद्र 7235, जास्तीत जास्त दर 7580 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 5 क्विंटल, कमीत कमी 10,300, सरसंद्र 10,650, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 206 क्विंटल, कमीत कमी 8750, सरसंद्र 9750, जास्तीत जास्त दर 10,150 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 5633 क्विंटल, कमीत कमी 5510, सरसंद्र 6737, जास्तीत जास्त दर 7530 रुपये क्विंटल. करडई आवक 39 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4500, जास्तीत जास्त दर 4600 रुपये क्विंटल. soybean आवक 10,836 क्विंटल, कमीत कमी 4485, सरसंद्र 4581, जास्तीत जास्त दर 4631 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.